सुषमाजी, थोडक्यात तुम्हाला बातमी सांगते. पुण्यातील सासवडमध्ये एसटी स्टँडवर नऊ तासांपासून वारकरी ताटकळत उभे आहेत. कुठल्या सुख सुविधा त्यांना मिळत नाहीये. आपली प्रतिक्रिया?
पांडुरंगाच्या चरणी लीन व्हायला आणि महाराष्ट्राच्या आराध्याचं दर्शन घ्यायला हे गेलेले सगळे वारकरी.
हम्म.
खरं तर वारीचं अतिशय चांगलं नियोजन होणं अपेक्षित आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे राज्यकर्ते या वारकऱ्यांच्यासाठी त्यांनी न मागता सुद्धा त्यांच्यासाठी निधी देणं, काय अधिकचे पैसे देणं, ह्या सगळ्या गोष्टी करायला लागले होते.
हम्म.
ते या वेळेला मात्र त्यांनी सपशेल दुर्लक्ष केलंय. मी आपल्याला सांगितलं पाहिजे की मी पुण्यात राहते आणि आत्ता पुण्यामध्ये पाऊस चालू आहे आणि बस स्टँडवर तिकडेही पावसाचं वातावरण असल्यासारखं आहे.
हम्म.
अशा सगळ्या परिस्थितीमध्ये या वयोवृद्ध वारकऱ्यांपैकी म्हणजे सगळे सुखरूप असावेत आणि त्यांनी सुखरूप आपापल्या घरी जावं, मात्र यासाठी आवश्यक असणाऱ्या एस टी बसेस
पोलीस प्रशासन येऊन सुद्धा इथे काही होत नाहीये. इथे
हम्म.
किंवा इतर गोष्टी या सगळ्यांचं नियोजन सरकारकडून अपेक्षित होतं, परंतु सरकारला इतर गोष्टींमध्ये रस आहे.
इथे अनेक स्थानिक लोकप्रतिनिधी येऊन गेले, पण कोणीही काय केलं नाही. इथे कुठलीही सी एन जीची अल्टरनेट व्यवस्था कोण करून देत नाहीये.
बाकीच्या गोष्टी आपण नंतर बोलू, पण आत्ता वारकऱ्यांना व्यवस्थित सुरक्षित आपापल्या घरी आनंदाने आणि
हम्म.
इथे चार पॉईंट असताना फक्त दोनच पॉईंट चालू ठेवलेले आहेत.
समाधानाने परतण्याची तात्काळ सरकारने सोय करावी.
मला ह्याचं काहीच कळत नाही की इथे दोन चार चौ तिसरा पॉईंट इथे चालूच नाहीये.
सुषमाजी, आपण पाहिलं होतं ज्यावेळेला वारी सुरू झाली होती त्यावेळेला देखील आणि अगदी दोन तीन दिवसांपूर्वी देखील महाराष्ट्र सरकारकडून वारकऱ्यांच्या सुखसुविधेसाठी मोठमोठे दावे करण्यात आले होते, मात्र त्यांचा परतीचा प्रवास हा अशा प्रकारे खोळंबतोय.
ह्या एक पॉईंट बंद होता, इकडे एक दुसरा एक पॉईंट बंद आहे. म्हणजे हे पॉईंट्स बंद ठेवून काय होत आहे काय कळत नाही.
नेमकी तुमची भूमिका काय असणार आहे?
नाही, आत्ता भूमिका बघा की भूमिका वगैरे ठरवायला भरपूर वेळ लागेल. आत्ता या क्षणाला गरज ही आहे की फार फार तर एक दोन तीन चार तासामध्ये त्या लोकांना तात्काळ तिथे वाहतुकीची सुविधा उपलब्ध होणं
पोलीस प्रशासन येऊन सुद्धा इथे काही होत नाहीये. इथे इथे अनेक.
हम्म.
आणि ती कशी उपलब्ध करून देता येईल आणि कुठल्या डेपोच्या गाड्या जास्तीच्या तिकडे सोडता येऊ शकतात, मग त्या पुणे डेपोच्या सोडता येतील की अजून बाजूच्या डेपोच्या सोडता येतील, हा सगळा विचार करणं जास्त गरजेचं आहे.
हम्म. बिलकुल, नक्कीच
बाकी आपण या सगळ्यांवरती आपल्याकडे डिबेट करायला आणि त्या भूमिका मांडायला नंतर.
नक्कीच सुषमाजी, आपण आपली भूमिका मांडली, आपली प्रतिक्रिया दिली, त्याबद्दल आपले धन्यवाद.